Hi guys, good afternoon. मी आत्ता ब्लॉग चालू करते. आत्ता वाजले पावणे तीन. आज मला वेळ झाला आवरायला, कारण आज सुट्टी असल्यामुळे मी लेट उठले. तर काय आता आईने बोलवलं आहे मला खाली, तर मी जाऊन येते आईकडे. भाजी पोळी काहीतरी केली आहे माझ्या आवडतीची, म्हणून ती म्हणते खाली एक मिनटं, म्हणून मी चालली आईकडे जेवायला. थोडंसं खाते, घरी जाते. मग खूप कामं आहेत आज, दाखवते तुम्हाला मी किती कामं आहेत आज, किती कामं करते मी. आई काय आहे ते? मम्माचं आहे ते, फेकू नको, तुटून जाईल. हाट तूच हाट. आईने आमचं स्वागत केलेलं आहे नालायक पोरगं म्हणून, आणि आम्ही आता घरात घरात आलो आहे. आई दरवाजे खिडक्या बंद कर, पाऊस येणार दिसतोय. हो, खूप जोरदार वारं येतंय, कारण वर तर घरात माझ्याकडे तर आहे. काय म्हणत होती तू मम्मा? हे बघा, माझी आवडती भाजी केली बटाट्याची, म्हणून मला तिने बोलवलं होतं जेवायला. आणि आम्ही आलू पराठा केला होता रात्रीचा, तो रात्री केला होता हा तो, म्हणून आता खाते. मला बटाट्याचे सगळे पदार्थ आवडतात, म्हणून मी बटाटा सोडतच नाही बा. बटाट्याची भाजी, पोळी, पराठा, कढी, खिचडी, मस्त. चला तुम्हाला भेटते मी जेवण झाल्यावर. गाईज आली आहे मी आईक आईकडून घरी. जेवण झालं झालं असेल लगेच माझे डोळे जड व्हायला लागतात. खाल्लं मी. आता मी अन्मयला देते दूध आणि दूध देते त्याला, आणि तो पण झोपून जाईल आता. आणि थोडेसे माझे कामं उरलेले आहेत, पसारा आवरायचा राहिलेला आहे, तो आवरते आणि मग बघू वेळ मिळाला तर झोपते, किंवा नाहीच आवरलं गेलं तर थोड्या वेळ झोपेल आणि मग उठेल आणि मग बाकीचे कामं करेल. आज शनिवार आहे, आज दोन्ही पोरांना सुट्ट्या आहेत. माझी एक गेली ड्रॉइंगच्या क्लासला आणि मी आणि मग आता झोपतोय. त्या सुट्ट्यांमध्ये त्याच्यामुळे त्याचं काही ट्युशन वगैरे काहीच नाही आहे त्याचं. जास्तच उजेड येतोय समोरून.
जरा जास्तच पांढरं दिसतंय. फ्लॅश चालू आहे त्यामुळे आता ओके. समोरून खूप जास्त उजेड येतोय, त्याच्यामुळे ते पांढरा पांढरा दिसतोय माझा चेहरा. ओके, आता मी देते अन्मयला दूध, झोपवते आणि कामं करते. झोप नाही आली तर बरंच होईल, मला कामं करता येते. एक मिनिट. चल, अन्मयला देते दूध आणि झोपवते. खूप जास्त उजेड आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये, त्याच्यामुळे ते असं पांढरं पांढरं दिसत होतं. धर अन्मय. स्टँड गरम आहे ना, धर दे. एक तर गरम करते, गरम कर गरम करून दिलं तर थंड लागतं, थंड पाहिजे असेल तर गरम लागतं, असा प्रॉब्लेम. त्याला गरम करून देते, हे थोडंसं थंड करून देते. खूपच कंटाळवाणं वाटतंय मला. असं उशीर झाला ना उठायला दु सुट्टीच्या वेळेला की कामच पटापट होत नाही. सो स्वयंपाक करायचं, जेवायचं आणि झोपून घ्यायचं, एवढंच काम फक्त. काय
Pink.
तर घे पी.
खूप नाही आहे पी, छान छान. तर चला आता मी झोपवते अन्मयला. हे बघा खूप उशीर आहे गाईज, खूप पांढरं पांढरं दिसतंय तोंड माझं, दिसतंय <laughs> ते डोळे दिसतायत नुसते. खूप उजेड आहे. मी आज सगळा पडदा ओपन करून ठेवलेला आहे. एक मिनिट बंद करते. हम्म ओके ठीक आहे. आता मी मला असं वाटतं आता थोडंसं स्वयंपाकघर आवरावं आणि स्वयंपाकघर आवरून झालं की मग झोपावं. चालेल, थोड्या वेळ आता मी आवरते आणि थोडं पडते, तोपर्यंत बघत राहा माझा ब्लॉग शेवटपर्यंत, स्किप न करता. लाईक शेअर अँड सबस्क्राईब. चलो हॅलो गाईज, आता वाजले रात्रीचे आठ. आता माझा झाला आहे स्वयंपाक, मी खिचडी केली लावली आहे म्हणजे. आता मी चालले आईकडे परत चहा प्यायला. आला आईचा फोन. हॅलो, तेच ती रोज संध्याकाळचा चहा माझा आईकडे असतो आणि जमलं तर सकाळचं जेवणसुद्धा आईकडेच करते मी. पण जेव्हा मी माझ्या घरीच माझं आवडतं करत नाही तेव्हा जेव्हा माझ मी करते भरपूर आणि व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थितच करते रोज, पण माझा आवडता स्वयंपाक जेव्हा मी करते तेव्हा मी आईलासुद्धा पाठवत असते खाली. कारण असं वाटतं ना कधी कधी, म्हणजे दरवेळेस आपण मी जाते, माझं माहेर पण अनुभवते बिचारे माझ्या आईला आता, म्हणजे आजी जशी म्हातारी झाली ना माझी तशी आता जाता येत नाही ना, आणि त्याच्यामुळे मग असं वाटतं मग तिला कधी माहेर पण देणार, मग कधी पण मग असं मी म्हणत असते तिला तू माझ्याकडे ये जेवायला, पण ती माझ्याकडे नाही येत. तिचं म्हणणं असतं मग मग मी तिला खाली नेऊन देते. तिचं असं म्हणणं असतं की खाली आणत जा, खाली आणून देत जा म्हणे म्हणून. तर मग मी देते खाली नेऊन तिला, दरवेळेस खाली देते. असं वाटतं तिला पण आराम मिळावा त्याच्यामुळे. तर आता खिचडी होती, दोन शिट्ट्या झाल्या की मग मी जाईल आईकडे. आणि ना रोज रोज काही दाखवायला नसणार, त्याच्यामुळे माझे ब्लॉग छोटे छोटेच असणार. जेव्हा कधी स्पेशल असेल तेव्हा मी असे मोठे ब्लॉग्स करत जाईल आणि तेव्हा टाकत जाईल. प्लीज त्याच्यामुळे तुम्ही मला लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि काय चुकते काय नाही ते मला सांगा, माझं मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणेल. आणि ते तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, ओके, आणि सपोर्ट करा. आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आता माझी अस्मी अभ्यास करतेय आणि अन्मयचं चाललंय खेळणं.
तर आम्ही दोघं जण जातो आईकडे आणि दहा वाजेपर्यंत मग अस्मी येईल बाहेर जेवण हे अभ्यास झाल्यावर. मग त्याच्यानंतर मी दहा वाजेपर्यंत वर येईल, तेव्हा मग सगळ्यांचे जेवण होतील. आज रविवारचा दिवस आहे, आज मी रात्री मस्तपैकी मूवी बघणार आहे. ए सॅटर्डे सॅटर्डे नाईट, तर मी मस्तपैकी मूवी बघेल रात्रभर. रात्रभर म्हणजे एवढं पण नाही, तीन वाजेपर्यंत तरी बघेल जास्तीत जास्त. तर कारण उद्याचं असं काय मला टेन्शन नसणार आहे लवकर उठायचं आहे वगैरे. जर साडेआठ नऊ वाजेपर्यंत उठावं लागेल, कारण दादांचा पण नाश्ता असतो दहा वाजता, त्यांना नाश्ता द्यायचा असतो. त्याच्यामुळे मग मी तो त्याच्यासाठी मग लवकर उठेल, काही हरकत नाही, चालतंय. ओके, परत भेटते मी आईकडे जाताना. हे होईल तोपर्यंत शिट्ट्या होतील, तुम्हाला ऐकायला पण येणार नाही माझा आवाज व्यवस्थित. ओके गाय, आली आहे मी परत एकदा माझ्या मम्माकडे. असं तुम्हाला भरपूर आईकडे यायचे ब्लॉग मिळतील, कारण मी दिवसातून चार पाच वेळा आईकडे येतच असते आणि फोन पण असतो आईला, खालच्या खाली वरच्या वर, मी वर आई खाली. हम्म. तर हे बघा, हे आमचे उद्योग चालले, फोटो काढण्याचे काय, व्हिडिओ काढण्याचे काय, काही ना काही करत राहतो आम्ही मस्त मस्त. आता आम्ही मस्तपैकी चहा पिणार आहे आईच्या हातचा. चला तुम्हाला पण प्यायचं असेल तर या तुम्ही पण चहा प्यायला. भांडे काढून ठेवले का माझे सगळे? अगं तू हे कशाला ठेवलं आई? हे हे फेक वाटलंच तर हे राहू दे, हे जड आहे थोडं. तर इथे चहा ठेवलेला आहे, नाही दूध ठेवलंय तापायला. आज मी अभ्यास करते वर आबांजवळ, आबांजवळ अभ्यास करते अस्मी. हे बघा, दाखव दाखव, हे बघा अमय आणि मम्मा. हे बघा आम्ही कसं अमय आणि मम्मानी फोटो काढलाय. दिसत नाही त्यांना, जाऊ दे, नाही दिसत त्याच्यावर अन्मय. हे बघा इथून मस्तपैकी इथे बसलं की छान दिसतं. म्हणून आता मला पण आता मी खालच्या खालच्या फ्लॅटमध्ये मी येईल. थांबा एक मिनिट, दाखवते तुम्हाला माझा खालचा फ्लॅट इथून दिसतो आईच्या खिडकीतून. बघा तुम्हाला दिसत असेल धुसर धुसर. थांबा तर दाखवते अजून मी व्यवस्थित. हे बघा ही खालची बाल्कनी माझी, माझ्या फ्लॅटची. तर तिकडे ही ही इकडची बाल्कनी माझ्या फ्लॅटची आहे. म्हणून मी आता फ्रंट साईडला आले, माझा होता बॅक साईडला. हे बघ इथून दिसतं छान. म्हणून इथे बसल्या बसल्या मी पोरांना पण बघत जाईल. खालच्या साईडला माझे हॉलच येतो, तर पोरं इथे खेळत असतात पार्किंगमध्ये, तर दिसत जाईल मला की.
कुठे कुठे?
पोरं कुठे खेळतायत वगैरे, पोरांकडे लक्ष राहत जाईल. आस्मीची गाडी आलेली, व्हॅन आलेली कळत जाईल. म्हणजे मला प्रॉब्लेम नाही. म्हणजे वर असलं ना की बॅक फ्रंट साईडचं काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम होत होता. म्हणजे आमची घंटागाडी येते आमच्या दारावर रोज, ती सुद्धा आम्हाला कळत नाही कधी निघून येतील कधी निघून जातील. त्याच्यामुळे मग मी आता लिफ्टचाही प्रॉब्लेम राहणार नाही, चालत वर यायचं, चालत खाली जायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पण नाही, मुलांकडे लक्ष पण राहील खाली खेळायला गेले तर, शाळेतून येताना जाताना वगैरे, असा सगळं आहे. आणि आणि मला लवकर आई खालच्या खालून आईला बोलवता येईल वर, आई. <laughs> तर खूप खुश आहे मी. अजून आमचं काम आज चालू केलं, पण अजून चार दिवसांनी परत थोडंसं ते प्लायवूड वगैरे आले, ते थोडे सरळ करून ठेवले, तर चार दिवस लागतात त्याला चिटकवून ठेवले प्लायवूड ह्याच्यावर, वूड्स लाक लाकडांच्या फळ्या आहेत त्याच्यावर प्लायवूड चिटकवून ठेवलेले आहेत. ते ते वाळण्यासाठी चार दिवस लागतील, त्याच्यामुळे त्यांनी सुट्टी दिली आहे शाळेला. ए देवा, शाळेला नाही, कामासाठी, कामाला सुट्टी दिली आहे. तर ती झाली, ते झालं चिटकून वगैरे की मग आमचं काम स्टार्ट होऊन जाईल की मी दोन ते अडीच महिन्यामध्ये मी जाईल माझ्या न्यू घरी राहायला. काय दाखवते हे बघा, काय बघा, अन्वयनी कसं कलर केलं, छान छान कलर केला अन्वयनी आहे ना. हे बघ, नाही केला अजून, नीट कर, नीट कर, धर कर, नीट नाही येत तुला, नाही येत, धर मी शिकवते तुला, धर असे. तर गाईज आता वाजलेत रात्रीचे सव्वा नऊ. आता मी माझा व्हिडिओ इथेच स्टॉप करते. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी सद जेव्हा स्पेशल असेल तेव्हा मी मोठे करेल, आणि जेव्हा काही एवढं खास नसेल तेव्हा मी छोटे छोटे ब्लॉग टाकत जाईल, छोटे छोटे, ते पण ब्लॉग चॅनलवर. त्याच्यामुळे तुम्ही माझं ब्लॉग चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याच्यावर कमेंट करा आणि लाईक करा, आणि माझे सबस्क्रायबर वाढवायला सपोर्ट करा. So good night friends, bye. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.